नमस्कार, आस्वाद आपलेपणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी आपल्याला स्ट्रीट स्टाईल भुर्जी दाखवणार आहे. खूप टेस्टी बनते ही आपली भुर्जी. एरवी आपण भुर्जी बनवतो पण आपली भुर्जी कशी जाड जाड होते, जशी ते लोकं बनवतात तशी भुर्जी होत नाही. तर अगदी त्या लोकांसारखी सेम भुर्जी मी तुम्हाला दाखवणार आहे. चवीलासुद्धा तितकीच सुंदर लागते. तर आता ही भुर्जी कशी बनवायची ते बघूयात. त्यासाठी मी इथे दोन कांदे घेतलेले आहेत. कांदा जो आहे तो आपल्या बारीक कापून घ्यायचा आहे. त्यानंतर दोन टोमॅटो घेतलेले आहेत बारीक कापून, एक मिरची घेतलेली आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. मिरची आपल्याला तिखट पाहिजे त्याप्रमाणे घ्यायची आहे. तर इथे मी कढई ठेवलेली आहे तापत. त्यानंतर त्याच्यामध्ये तेल घालून घेतले. भुर्जीला थोडंसं तेल जास्त लागतं. त्यानंतर हिंग घातलेला आहे. त्याच्यानंतर आपला जो कांदा आहे तो घालून घ्यायचा आणि मिरची घालून घ्यायची. कांदा आपल्याला मस्तपैकी गुलाबी रंग होईपर्यंत भाजायचा आहे. तर ही भुर्जी जी आपली आहे ना, ते आपण त्या लोकांच्या पद्धतीने केली ना सेम, तर खूप छान बनते. म्हणजे ते लोकं जसं बनवतात ना तशीच बनते ही आपली भुर्जी. एरवी काय होतं, आपण भुर्जी बनवतो ती आपली कशी जाड जाड होते, तर त्या लोकांच्या पद्धतीने केली तर ही एकदम बारीक बारीक होते भुर्जी. आणि त्यासाठी आपल्याला कांदा टोमॅटो वगैरे सुद्धा आहे ते थोडं बारीकच कापून घ्यायचं. तर कांदा बघा आपला मस्तपैकी भाजलेला आहे, छान असा गुलाबी रंग आला आहे. त्यानंतर आपण जो टोमॅटो घेतलेला आहे कापून तो घालून घ्यायचा आहे. तर टोमॅटोसुद्धा मी बारीक कापून घेतलेला आहे. नंतर तसंही आपण ते मिक्स करून स्मॅश करून घेणार आहोत. तर टोमॅटोसुद्धा चांगला नरम होईपर्यंत आपल्याला परतायचा आहे. तर टोमॅटोसुद्धा चांगला नरम झालेला आहे. त्यानंतर आपल्याला आता मसाले घालून घ्यायचे आहेत त्याच्यामध्ये. तर इथे मी लाल तिखट घेतलेला आहे, त्यानंतर हळद घालून घेतलेली आहे आणि गरम मसाला घालून घेतला आहे. मसाले घालून घेतल्यानंतर चांगले परतून घ्यायचे आहेत आपल्याला मसाले. तर इथे मसाले बघा परतून घेतल्यानंतर आपल्याला वरून थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. आपल्याला भुर्जीसाठी थोडं तेल जास्तच लागतं, तर थोडंसं वरून तेल घालून घेतलेलं आहे, कारण आपण स्ट्रीट स्टाईल भुर्जी बनवतोय. तर इथे मस्तपैकी बघा आपलं छान अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे. तर आता मी कोथिंबीर घालून घेतलेली आहे, त्याच्यामध्ये पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जे आपलं पावभाजीचं स्मॅशर असतं त्याने आपल्याला आता ही आपली जी तयार केलेली ग्रेव्ही आहे ती चांगली स्मॅश करून घ्यायची आहे. त्यानेच आपली भुर्जी जी आहे ती मस्तपैकी अशी एकदम बारीक बारीक बनते, मस्त अशी दाण्यासारखी होते. तर इथे बघा मी पावभाजीच्या स्मॅशरने चांगलं स्मॅश करून घेते. तर अशा पद्धतीने आपल्याला चांगलं स्मॅश करून घ्यायचं आहे. स्मॅश करताना गॅस जो आहे तो आपल्याला स्लो ठेवायचा, नाहीतर आपला मसाला आहे ना तो करपून जाईल. त्यामुळे गॅस स्लो ठेवूनच आपल्याला व्यवस्थित स्मॅश करून घ्यायचं आहे. तर इथे बघा मस्त असं दाबून चांगलं स्मॅश केलं आहे.
त्यानंतर आता आपल्याला त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. तर इथे मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे. मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला चांगलं स्मॅश करून घ्यायचं आहे. आणि अंडी जी आहेत ती मी आधीच एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहेत, ती आधीच एकदम आपल्याला फोडून घ्यायची आहेत. तर इथे मी अंडी चार अंडी घेतलेली आहेत, तर ती घालून घेतलेली आहेत. आणि गॅस स्लोच ठेवायचा आहे. जेव्हा आपण आपली भुर्जी बनवतो ना तेव्हा गॅस जो आहे तो स्लो ठेवायचा आहे आणि स्लो गॅसवरतीच आपल्याला चांगलं मिक्स करत जायचं आहे. त्यानेच आपली भुर्जी जी आहे ती एकदम छान बनते आणि हळूहळू व्यवस्थित अशी दाणे दाण्यासारखी होते. तर हळूहळू बघा आपली भुर्जी जी आहे त्याच्यातलं पाणी एक्स्ट्राचं जे आहे सुटले ते कमी होत चाललेलं आहे आणि भुर्जी चांगली आपली सेट होत चाललेली आहे. म्हणून गॅस स्लो ठेवूनच तिला आपल्याला मिक्स करत राहायचं आहे आणि सारखं ढवळत राहायचं आहे, नाहीतर ती एकदम जाड होईल. त्यामुळे तिला हळूहळू स्लो गॅसवरती चांगलं ढवळत राहायचं आहे. त्यानेच आपली भुर्जी एकदम छान अशी बनते, एकदम स्ट्रीट स्टाईल. तर इथे बघा मी हळूहळू ते स्मॅश करून घेते. आता बघा थोडं पाणी त्याच्यातलं कमी झालेलं आहे. तर ही भुर्जी जी आहे ना तुम्ही नक्की बनवून बघा, सगळ्यांनाच फार आवडेल अशा पद्धतीने. आणि गरम गरम भुर्जी नाही पावासोबत खायला खूप भारी लागते, त्याच्यासोबत मस्तपैकी कांदा वगैरे. तर इथे बघा आपली भुर्जी छान अशी घट्ट झालेली आहे थोडी. तर मी वरून एक चमचा इतकंच तेल घातलेलं आहे, जास्त नाही घातलं, फक्त एक चमचा घातलेला आहे. पुन्हा आपल्याला चांगलं तिला मिक्स करून घ्यायचं आहे. आपली पूर्ण भुर्जी होईपर्यंत आपली जी फ्लेम आहे गॅसची ती स्लोच ठेवायची आहे. स्लो गॅसवरतीच आपली भुर्जी चांगली होते. तर इथे बघा मस्त अशी भुर्जी बघा आपली तयार झालेली आहे, छान अशी एकदम परफेक्ट भुर्जी तयार आहे. तर आपण त्याच्यासोबत आता पाव जे लागणार आहे तो गरम करून घेऊयात. त्यासाठी मी इथे तवा तापत ठेवलेला आहे. थोडंसं तेल घालून घेतलं आहे आणि थोडीशी भुर्जी घालून घेतली, तेलामध्ये जराशी परतून घेतले. त्यानंतर आपला जो पाव आहे तो मस्तपैकी असं दाबून घ्यायचा आहे आपल्याला, पसरवून व्यवस्थित दोन्ही बाजूनी चांगलं त्याला शेकवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने सर्व पाव जे आपले आहेत ते तयार करून घ्यायचे. तर मस्तपैकी असा पावसुद्धा चांगला शेकवून घेतलेला आहे. आपण आता आपली भुर्जी जी आहे ती प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर इथे बघा मी भुर्जी आपली प्लेटमध्ये काढून घेतले. गरम गरम भुर्जी आहे, त्याच्यासोबत मस्तपैकी गरम गरम पाव आहे, त्याच्यासोबत कांदासुद्धा घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही हा स्ट्रीट स्टाईल भुर्जी आपली करून बघा, खूप छान लागते, तुम्हाला नक्की आवडेल. जशी दिसायला जितकी टे छान दिसते तितकी टेस्टलासुद्धा खूप छान लागते ही भुर्जी. अशा पद्धतीने तुम्ही दोन पावभाजी पावाऐवजी नक्की चार पाच पाव खाल, इतकी खात्री आहे. तर तुम्हाला आजचा आपला हा स्ट्रीट स्टाईल भुर्जी पावाचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे आपल्या व्हिडिओचे जे येणारे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.